नमस्कार मित्रांनो, मी Suraj Durge, राहणार घोडपेठ, तहसील भद्रावती, जिल्हा चंद्रपूर. आज तेरा जानेवारी, आज आमच्या गावाच्या ग्रामपंचायतची ग्रामसभा आहे आणि ग्रामसभेचा वेळ होता साडेदहा वाजता, पण अजून आत्तापर्यंत कोणीही अधिकारी, अ, पावणे अकरा झालेले, अकरा वाजत आहे आणि कोणताही अधिकारी किंवा ग्रामपंचायत सदस्य हा ग्रामसभेला उपस्थित नाही आहे. आता बघूया ही ग्रामसभा कोरम होते, कोरम अभावी तहकूब होते की काय. आज कोरमची संख्या तर भरपूर आहे, कोरम उपस्थित आहे, पण आज कोणताही अधिकारी किंवा ग्रामपंचायत सचिव आणि ग्रामपंचायत सदस्य आलेला नाही आहे. मित्रांनो, गरिबासाठी सरकारी योजना या देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आहे. प्रत्येक वेळी काँग्रेस असो, भाजपा सरकार असो, ह्या गरिबासाठी, गरिबाच्या मूलभूत सेवा पुरवण्यासाठी कटिबद्ध आहे आणि त्यासाठी प्रत्येक सरकार ही केंद्र सरकार, राज्य सरकार नवीन नवीन योजना काढत असतात, पण त्या योजनाची अंमलबजावणी आजपर्यंत होऊ शकली नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. मग याचे कारण काय? तीन तिगाडा सरकार, तीन तिगाडा काम बिगाडा सरकार, की आपली प्रशासन व्यवस्था, की आपली सामान्य अज्ञान जनता? कारण की त्या सामान्य अज्ञान जनतेला काही माहीत नाही आणि हे जे अधिकारी लोक आहे हे आपापल्या मर्जीनं आपापले कारभार करतात. तशीच आमची ग्रामपंचायत ही अत्यंत अकार्यक्षम आणि भ्रष्टाचारी ग्रामपंचायत झालेली आहे. इथं कोणीही कोणाचं ऐकत नाही किंवा कोणताही ग्रामपंचायत सदस्याचं एकमेकासोबत पटत नाही आणि इथे सचिव आपापला कारभार आपल्या मनाने कारभार करतात. ते कोणत्याही ग्रामपंचायत सदस्याचं किंवा ग्रामसभेचं कोणतंही असं म्हणणं ऐकून घेत नाही आणि आपल्या मर्जीने जेवढे ग्रामपंचायतचे विषय आहे सर्व आपल्या मर्जीने करत असतात. तर हा खूप मोठा भ्रष्टाचार आमच्या ग- गावात चाललेला आहे आणि प्रत्येक वेळी स- ग्राम स्वच्छतेसाठी, आरोग्यासाठी हा पैसा खर्च केला जातो, पण हे बघा इथे संडास बा शौचालयाचं बांधलेलं आहे, पण याची काही व्यवस्था नाही आहे. इथं ना पाण्याची व्यवस्था आहे आणि पडीत आहे, तुम्ही बघू शकता. असंच हे पाण्याचे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो. पाण्याचे टाके, कचऱ्याचे टाके पुष्कळसे बांधले आहे, पण पु यांचं कोणतेही काही नियोजन नाही. प्रत्येक अ, आज आमची हे मीटिंगच बघा, हे किसान भवनमध्ये आहे आणि इथला कचरा बघा, ह्या कचऱ्याची व्यवस्था बघा, इथं काय काय होते तर कोणी आलेलं नाही आहे.
अशी भ्रष्टाचारी ग्रामपंचायत आहे स- आपली. तर बघूया, आज मीटिंग आहे आमची आणि पंधराव्या वित्त आयोगाचा प्रारूप आराखडा काहीतरी मीटिंगचा विषय आहे आणि त्या विषयाला घेऊन आपण
आता काय सांगितलं, किती वेळा माफ केलं त्या सांगितलं, कमीत कमी चार वेळा झाला आतापर्यंत.
आता काम चालू आहे.
काम चालू आहे तर काम कोंकून कोंबड दबायला पाहिजे आणि कोंकून कोंबड दबायला पाहिजे हे कोण हिशोब झाला होता ना.
इंजिनियर करावं लागेल मला.
कशी गोष्ट करते मामा?
मी नियुक्ती करून टाकतो.
तू भले ताटच म- म- पाणी असेल ते
ग्रामपंचायत सदस्य एकही हजर नाही, फक्त उपसरपंच हजीर आहे.
करून टाक ना काही त्या दिवशी
ग्रामपंचायत सचिव स्व- स्वतः आलेले नाही अजून.
नाही.
अकरा वाजलेले आहे.
ही कुठं काम?
साडे अकरा वाजता, साडे दहाचा टाईम दिलेला होता आणि अजून कोणी आलेलं नाही आहे.
सचिव कुठं आहे?
इथं गावकरी हजर आहे, गावकरी काही प्रमाणात हजर झालेले आहे, पण इथं ग्रामपंचायत सदस्य कोणी हजर नाही.
ए उपसरपंच साहेब, सचिव कुठं आहे? सचिव सचिव सचिव
ग्रामपंचायतचे सचिव सुद्धा इथं हजर गैरहजर आहे.
येईल म्हणजे कधी येईल? साडे दहाचा टायमिंग ठेवला होता.
आणि
नाही भेटत बोरोड्यावरून पाच दहा मिनिटं.
साला कशा करताय तो माझा?
अरे भाऊ, शिवा वा- गाडी नका करू, बाकी काय तर पाहून घेऊ आपण त्यांना. तू चालू दे.
अबे का बे असंच चालू राहते, तकूक तकूक तकूक, किती परेशान झाला बे हे व्हिडिओ काढून.
तू मी मी बरोबर. बरोबर, प्रत्येक वेळी तकूब करते साले.
तुझी तुझी चिंता मी समजू शकतो.
हो.
तवाच रणजित भाऊ देता आला यार.
हम्म येस.
काय मतलब आहे का त्या महाराष्ट्रात?
ए शिव
पेशन्स पेशन्स, संयम संयम. ए मयूर, ए मयूर, तू बी काय बोलू जाणार बे? पागल ते तर बसून आहे फक्त शांतपूर्ण एकदम. काय ते
यांच्याशी बोलून नाही, सचिव आल्यावर
ते येऊ दे ना, ते आराम करू आले ते काय कधी येणार आहे? मामा तू डायरेक्ट माहिती काय निर्णय नाही घेऊ शकत. कोणता बाबू येऊ दे तरी त्याला, कोणता बाबू तो बहुत म्हणजे जसा काय ते हे आहे. आता लागली शाहरुख खान.
तुम्ही हे कर.
थोड़ा हम तो इतना लेट हो गए, देखो टाइमिंग कितना हो गया.
बसा. गावकरी नाही आले तर सर तुम्ही तर खूप करता मीटिंग.
मी बिर्याणी चालतो लागेल.
याले एक तर आता जे जे मीटिंग घ्यायचा टाईम आहे ना, सहाच्या नंतर घ्यायचा
टेबल दे दे फाईल में.
लोकांच्या
तुमची कोणतीही ग्रामसभा घ्यायची असेल तर संध्याकाळी सहाच्या नंतर ते घ्या
संध्याकाळी सहाच्या नंतर.
हो, लोक हा.
घेणे आहे.
हम्म.
ए फाइल में क्या क्या है?
त्याला विचारलो ना म्हटलं कोणाला ॲप्लिकेशन कोणी लावलं म्हणतो याला तारीख कोणती आहे?
मेरे पास नहीं
मग चालले बा.
हा.
हा, आता मुद्दे मांडा. अनिल भाऊले फोन लावतो.
आत्ता वाजले सव्वा सव्वा दहा सव्वा दहा झाले, पंधरा मिनिटं बाकी आहेत.
या हे अजून काही झालंच नाही, काहीच नाही झालं आणि तिथं अजून काही मुद्दे मांडायचे आणि तिथं
म्हणजे कोणाला सर्वांना वाचता येईल.
बरोबर आहे, बरोबर आहे प्रफुलचा.
कारण आपल्या गावात पंच्याहत्तर टक्के लोक लोक सुशिक्षित नाही.
लाईन आजची गोष्ट नाही ना साहेब, आजची गोष्ट आहे का?
मी तुम्हाला सांगतो,
प्रत्येक नोटीस तुमचा तसाच लागला आहे. हा ह्या वेळेस नसन तुमची.
हा आपल्याला नोटीस पाहिजे तुम्हाला प्रिंटेड बिलकुल, म्हणजे ठळक, म्हणजे लोकांनी बिलकुल वाचता आलं पाहिजे.
आणि ग्रामसभेतले प्रत्येक ठराव तुम्ही तिथं जाऊन लिहिता, इथले ठराव इथंच लिहायचे सर ग्रामपंचायत ग्राम ग्रामसभेला.
तीन तारखेला सायंकाळी सहा वाजे नोटीस त्याला आम्ही मान्य करतो, सात तारखेला चिपकलाच पाहिजे. तुम्ही बरोबर असं तीन दिवसापासून नोटीस चिपकवून देता आणि दोन दिवसाच्या अगोदर तुम्हाला घरकुलाचे कोण अर्ज करणार आहे आणि कोण काय करणार आहे, मग तुम्हीच म्हणता की अर्ज नाही दिला. आणि हा टाइम तोडता तुम्ही मिटिंगचा तुम्हाला माहित आहे की आपली ह्या दिवशी मिटिंग आहे, तर ह्या दिवशी किती वाजता यायला पाहिजे. आम्ही बी कामाला जातो तर आम्ही बी पंधरा मिनिटं जातो तिथं. हे तुमचंच काम आहे. आणि तुम्ही तुमचे किती दिवस ठरवले आहे ग्रामपंचायत, त्या दिवशी तुम्ही बरोबर हजर राहताय का? बरोबर आठ आहे का तुमचं? तुम्ही टाइम टाकता का तुमच्या रजिस्टरवर किती वाजता मी आलो म्हणून टाइम राहतो का तुमचा?
अरे तू थांब ना, त्याचा नाही
हो, बिलकुल निघत आहे. म्हणून मी तुम्हाला म्हणतो ना, ज्या दिवसाची दोन दोन दिवसात तुम्ही नेमली असेल तर त्या दोन दिवसाचा ठराविक टाइम टाका तुम्ही. बस तक्रार दिली म्हणजे झालं, तक्रार दिली म्हणजे झालं, बाकी काही नाही.
हे एक टोक हे एक टोक, दोन दोनचा काय हे घ्यायचा आहे.
मी का म्हणतो
हो, तर मी तुम्हाला हेच म्हणतो ना, दोन दिवस म्हणजे तुम्ही ग्रामपंचायत दोन नाही तुमच्या चार बी ग्रामपंचायत नाही आहे.
नाही झेपत आहे का सर तुम्हाला काम? जर तुम्हाला काम झेपत नसेल तर सांगा ना सर.
सर, मी का म्हटलं तक्रार नाही, माझं म्हणणं आहे का
नाही, तुम्हाला नाही झेपत आहे का? दोन दोन कामं नाही झेपत आहे का?
बरं, तुम्हाला दोन ग्रामपंचायतचं काम नाही आहे म्हणजे नाही म्हणजे नाही जमत आहे का हे सांगा.
बरं बसून बोला ना, बसून बोला. सगळे लोक बसूनच बोलतात, त्यांच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन पहा.
बसा बसा, तुम्ही बसा.
हो, देव काका इकडे या.
हे लोक हे लोक बिचारे हे सव्वा दहा सव्वा दहा वाजता
प्रत्येक कामात भ्रष्टाचार आहे तुमच्या. बस बस प्रफुल प्रफुल.
नाही आमची जागा तिकडे आहे, पण समजायला पाहिजे ह्या गोष्टी घ्या दिमागात थोड्या.
अरे बेश्रम झालेले आहे, जनाची नाही मनाची काहीच नाही आले, सब विकून खाल्ले आहे. नाही
हा, हे तहकूब करायचं ठीक आहे, पण आता समोरची ग्रामपंचायत सहाच्या नंतर संध्याकाळी घेत नाही ते या.
अरे तहकूब करूच नका यार, काहीतरी रिझल्ट द्या.
हा वाला हा वाला आमचा पॉइंट आहे.
हम्म
नाही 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 नाही
सहाच्या नंतर
सकाळी तुम्हाला टाइम भेटत नाही.
लोक
कोणालाच टाइम भेटत नाही.
आता कोणतीही सभा सहाच्या नंतर घेण्यात येईल, सहाच्या नंतर घेण्यात घेण्यात येईल हे कोणतीही सभा तुमच्या
सर जसे लोक लोकांना जसं जमल सर तसा नुसार करा काहीतरी टायमिंग बरोबर.
सर्व लोक घरी राहिले त्या टायमाला.
हा, लोक सर्व घरी राहिल्यावर
आणि तहकूब नाही पाहिजे, रिझल्ट पाहिजे आपल्याला.
प्रत्येक ग्रामसभा तहकूब करते, प्रत्येक ग्रामसभा तहकूब करते.
तहकूब तहकूब म्हणजे काय होता? काय कोण का पार्लमेंट बोर्ड आहे?
संसद आहे दिल्लीची. छोटे छोटे फक्त फक्त इश्यू करायची आहे ऑर्डर, पैसा नाही ग्रामपंचायत मध्ये. ए ऍक्शन घे काहीतरी, तहकूब नाही झाली पाहिजे.
मीटिंग मध्ये ग्रामपंचायत सदस्य किती ग्रामपंचायत सदस्य आले, किती मीटिंगला आले आहे सांगा. त्यांच्यावर कारवाई कोण करणार?
बे थांब बे तू. ए उईके राहू दे ना त्याले.
त्यांच्यावर कारवाई कोण करणार? येणार नाही तर त्याच्यावर कारवाई कोण करणार?
सरपंच करा त्याच्यावर कारवाई.
अरे सरपंच नाही तर मग कारवाई कोण करणार?
अरे तुम्ही अध्यक्ष स्थान उपसरपंच द्या ना, उपसरपंच देईन ना.
कोण करणार? सर, तुम्ही तर तुमचं काम आहे सर, यांच्यावर इथं कोण मिटिंगला येतात त्यांना कायदेशीर सल्ले द्या, काहून येत नाही त्यांचे कारणे घ्या, कारणे नक्कीच मानवा.
तुम्हाला बोलवतो, तुम्हाला बोलवतो, तिकडे जा.
हा देत आहे मी अध्यक्ष.
बे नाही हेवल पकड.
आम्हाला समजत नाही का? कोण करणार? त्याच्यावर कारवाई कोण करणार?
ऑलरेडी उपसरपंच आहे त्याला माहिती आहे.
अरे सरपंच नसला तर उपसरपंचाला स्थान देता येते, अध्यक्ष अध्यक्ष स्थान उपसरपंचाला देता येते. हे आम्हाला समजत नाही का काय ते?
एवढ्याच झालं का?
बस सायना सायना घ्यायच्या, तहकूब झाली, विषय खतम. काहीच नाही तिथं लोड ना काहीच नाही. पोलीस पाटील साहेब आपला व्हिडिओ घेत आहे.
सर आज तुम्ही गावाचा विकास करू शकता, पण तुम्ही नाही का आपल्या कामचोरपणा करताना नाही का भ्रष्टाचारीपणा करताना तुम्ही स- सुस्त झाले आहे.
भ्रष्टाचारी म्हणायचं नाही, ते लेखा परीक्षण होते माहित आहे ना?
हा तर मग दाखवा लेखा परीक्षण, काही कि- किती त्रुटी आहे त्याच्यात दाखवा ना, दाखवा ना लेखा परीक्षण दाखवा, किती त्रुटी आहे मी दाखवतो त्याच्यात. हा काय म्हटले? लेखा परीक्षण दाखवा, किती त्रुटी आहे त्याच्यात मी सांगतो ना, किती ऑडिट झालं तुमचं, तर किती कामं झाले आहे त्या स- स- तिथं स्मशानघाटमध्ये सोलर पॅनल लावले तुम्ही, कुठं आहे लाईटिंग चालू, कचऱ्याची अ, व- व्यवस्था बनवली तिथं, कचरा टाकत आहे का तिथं? कोणतंच नियोजन नाही सर तुमचं, कोणतंच नियोजन नाही, भ्रष्टाचार कारभार चालू आहे फक्त तुमचा, नाही का मनमानी कारभार चालू आहे,
सेटिंग चालू आहे.
सेटिंग नाही, पैसा दाबाचे काम करत आहे.
समजावून सांगा ना साहेब, आम्हाला नाही समजत तर समजावून तर सांगा.
हा समजावून सांगा ना.
सांगणं काम आहे ना, सांगा ना समजावून आम्हाला कसं का करायचं तर.
प्रश्नाचे उत्तर द्या.
प्रत्येक आर्थिक वर्षात तुम्ही अ, करता
का तुमची मनस्थिती नाही आहे का काम करायची हे सांगा. मनस्थिती आहे का नाही सर? साहेब कामात काम करायची. तुम्ही आता म्हणत होते दोन दोन ग्रामपंचायतचं काम आहे माझ्याकडे, तर तसंही सांगा का आमची नाही बा मनस्थितीमध्ये ह्या ग्रामपंचायतीमध्ये काम करायचं.
सर, सरकारी पैसा वाचवण्याचं काम करा सर, आणि गावाच्या भल्यासाठी काम झालं पाहिजे याच्या करा. जे कामातच नाही त्याच्या पैसा वेस्ट करून काही मतलब नाही ना सर. मुंडी आलं होतं हे असं काही मतलब नाही सर, सोडून द्या सर ते पण तुमच्या नाही नाही ते तुमच्या क्वालिटीच नाही, गट्स नाही ते गट्स.
<laughs> मामा तिकडे गट्टू लावत आहे, इकडे साईडले गट्टू नाही,
सदस्य काम नाही येत आहे तर सरपंचाचं काम आहे, सरपंच स्वतः नाही तर कुणाचं काम आहे आता?
मामा गट्टू लावत आहे तिकडं.
बरं मी काय म्हणलं बाबूजी,
कोणत्या पुस्तकात असं भेटन याची माहिती पूर्ण?
उद्या माहित आहे का त्याचा आता फ्लॉवर वगैरे लावून
ओ बाबूजी, सरपंच नसल ना तर उपसरपंचाले तुम्ही स्थान देऊ शकता, हे
नाही सर, नाही का एक शब्द म्हणतो,
चांगला बोलतो,
आम्हाला प्रोटोकॉल माहित आहे.
चांगलाच बोलतो.
हे बोल.
आज सर नाही का संविधानाला कोणी जर नाव बोटं ठेवत असेल ना, ते तुमच्या अशा अधिकाऱ्यासारखे, तुमचे अधिकारी, तुम्ही अधिकारी आहे ना असे, म्हणून आज संविधानाला नाव बोटं येते. नाही तर आज व्यवस्था एवढी सु सुरळीत आहे, पण तुमच्यासारखे भ्रष्टाचारी व्यक्ती तिथं बसून आहे ना त्या काम करणारे, म्हणून आहे ही व्यवस्था. आज लोक नाव बोटं ठेवते त्यांना. बाबासाहेबांचा अपमान करताय सर तुम्ही.
तुम्ही द्या अध्यक्ष पद द्या, परमिशन आम्ही मीटिंग चालू करू.
आणि असं नाही सर का काँग्रेसपासून योजना नव्हत्या. योजना प्रत्येक वर्षी काँग्रेसही काढते, भाजपाही काढते, सर्वच योजना काढते, पण त्याची अंमलबजावणी काऊन नाही होत हे तुमच्यासारख्या अधिकाऱ्याकरतानी.
Yes, that is the truth.
तुमच्या तुम्हाला त्या पदावर बसवलं आहे, पण तुम्ही का तिथं येऊन माणूस ते पैसे दाबाचे कामं करता, बाकी काही नाही.
म्हणजे त्या पदाचा गैरफायदा कसा घ्यायचा हे यायला माहित आहे, फायदा कसा करून घ्यायचा हे नाही माहित.
हा, यायला ते माहित आहे.
अरे जाऊ दे आता, शांत थांबा आता.
अरे हंड्रेड पर्सेंट म्हणून कम से कम टेन
हे बाय,
अरे
पर्सेंट तरी.
ए या मीटिंगचा अध्यक्ष
थांब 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 ना.
अरे तो येतच नाही तर तो का करणार आहे रे? येत आहे का तो?
मामा इकडे आण.
अरे नाही, तू निर्णय देतो ना.
येतील कसे, कोणाचे कामच नाही होतील तर म्हणजे लोक येतील कसे?
थांब थांब त्याला जाऊ दे.
थांब रे तो दोन मिनिट. सरपंच कुठं गेला?
सरपंच गायब आहे.
लाव त्याला फोन लाव, अनिल भाऊले फोन लाव.
अरे पण प्रोटोकॉल नुसार सरपंच गायब राहिल्यानंतर उपसरपंचाले
पस्तीस टक्के
आला का सरपंच?
सांगा.
थांबा आता तुम्ही.
हा बोला साहेब.
आज दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस
थांबा,
शांत.
रोज सोमवारला साडेदहा वाजता आपण विशेष ग्रामसभेचे आयोजन केले होते. या ग्रामसभेचा विषय होता आमचा गाव आपला विकासामधील सोळावा वित्त आयोग याचा प्रारूप आराखडा तयार करायचा आपल्याला आणि येत्या वीस ते पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला तो प्रारूप आराखडा अंतिम मंजूर करून शासनाकडे पाठवायचा आहे.
पाठवायचा.
त्याकरिता आपण ही ग्रामसभा आज आपलीच नाही तर प्रत्येक गावामध्ये आजपासून तेरा चौदा पंधरा या तीन दिवसात ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आपणही आपला एक भाग म्हणून आपणही आपल्या तेरा तारखेला पंचायत समितीच्या सांगण्यानुसार सूचनेनुसार आपणही आपली ग्रामसभा इथं आयोजित केली. परंतु या सभेचा कोरम पूर्ण न झाल्यामुळे आजची सभा इथे घेऊन तहकूब करून येणारी ग्रामसभा ही पुढील सोमवारला तेरा आठ वीस तारखेला याच टायमावर.
सायंकाळची घ्या ना सर. म-
लोकांना जसं जमल सर, लोक
नंतरची पण तशीच होणार.
आता सर- स्थगित.
मीटिंगला जर कमिटी नाही झाली तर पुन्हा स्थगित करणार.
स्थगित ना पुढची.
अरे तहकूब.
सर, प्रत्येक मिटिंग तशाच होते ना सर, तहकूब होते, मग पुढच्या मिटिंगला तुम्ही आपल्या मर्जीने कारभार करता.
अरे अरे एक काम करा, हे तहकूब करत असेल तर मिटिंगच काय घेता?
ए- एवढे लोक आहे ना सर.
सायंकाळला घेऊ शकता की नाही घेऊ शकत?
आता एक काम करायचं, ग्रामपंचायतीमध्ये घुसाचा आणि झगडे करायचे.
अरे काय डायरेक्ट तालाच लावून घ्या
आमचे जर काही प्रश्न आहे तर मग त्या प्रश्नाचं सोल्युशन व्हायचं कसं सर?
उत्तर कोण देणार?
उत्तर कोण देणार सर?
सर, सायंकाळची सभा घेत जा म्हणजे
एक वेळा प्रयत्न तर करून पहा.
भेटलं पाहिजे त्याले.
अरे पूर्ण भ्रष्टाचार आहे.
हे कोण हो?
भ्रष्ट झाले आहे, भ्रष्ट. खाऊ खाऊ नुसते पैसा, सरकारचा पैसा.
न सरपंच कुठं गेला?
फुकटचा पैसा भेटते ना सर.
सरपंच गेला तेल लावाले.
का काशा काढाले?
एकमेकाचे तेल लावायचे काम करत राहते फक्त.
लाव नका त्याला फोन लाव ना अनिल भाऊले.
एका माड्याचे मनी आहे सर, एका माड्याचे मनी तुम्ही.
उचलतच नाही तर काय?
जनाची नाही मनाची नाही, बैलासारखे नुसती मंडी हलवली का झालं.
हो का?
आजूबाजूला इथं कचरा आहे. अरे तिथं कोण हागायला जाणार आहे भाऊ? किती डाव एकच एक संडास बांधणार? आम्ही तिथं ग्रामपंचायत जेवढा बांधा.
आगायला नको म्हणून संडासले म्हणून.
संडासले तेच. अरे किती डाव इथं हे बांधून ठेवले, यायलेच बसवायच्या इथं.
ते दारू पिणारवाले यायचे.
हा, दारू पिण्यासाठी बनवून ठेवले आहे. इकडे पाण्याची व्यवस्था नाही, इकडे बनवून ठेवले संडास. कोणासाठी बनवले? तिथं ग्रामपंचायत मध्ये आपल्या मेन हायवेवर बस स्टँड जवळ संडास नाही आहे, त्याची वेळ हे नाही तुम्हाला. तिकडे बनवा एखादी चांगलं, त्या जे जुनं शौचालय आहे त्याची व्यवस्था चांगली करा, दरवाजे वगैरे लावा, नियोजन चांगले करा त्याचं.
साहेब शांत नको राहा, थोडंसं ऍक्शन घ्या, ऍक्टिव्हिटी यूज करा प्लीज, रिक्वेस्ट आहे तुमच्याकडून. हसणारे पहा तिथं बहुत चांगले आहेत.
जाऊ दे, जाऊ दे.
संडास त्याला चांगलं दिसत नाही, हसणारे भरपूर आहेत.
आज आपल्या घरा गावात किती जणांकडे शौचालय नाही आहे, किती जणांकडे घरकुल नाही आहे. घरकुल नाही म्हणते तर ते अर्ज नाही दिले म्हणते. अरे सर, दादा माहिती आहे का सगळ्या अं, यांच्याकडे आठ मध्ये सगळ्याची अं, पूर्ण मालमत्तेचे प्रकार लिहून आहे. कोणाचं घर विटाचं आहे, कोणाचं घर झोपडीचं आहे ना, त्यानुसार तुम्ही देऊ नाही शकत का? अरे किती जण ल- रडत आहे सर, घरकुल पाहिजे, घरकुल पाहिजे. ज्याचे नाव आहे त्याचे नाही ना, जे ज्याचे सिमेंटचे घर आहे त्याचे नावं टाकले तुम्ही. आम्ही लिस्ट नाही पाठवली म्हणते.
ज्याला आवश्यकता आहे त्याला भेटतच नाही.
त्या घोडम सारख्याचे पैसे दाबून दिले आणि त्याला
हा,
दाबून दिले.
ज्याला घरटाच पाहिजे त्याला घरटाच नाही देऊ शकते तुम्ही का? मतलब आहे का सर काही? अरे सरकार सा- गरीबाच्या भल्यासाठी, गरीबाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बसले आहे सर तुम्ही तिथं. त्याले अजून दाबासाठी नाही बसले आहे गरीबाले, गरीबाकडूनही दाबाच्या विचारात करता तुम्ही.
ए
तीस हजार पेमेंट घेऊन तुम्ही तीनशे रुपये रोजीवाल्याकडून दाबाचे पैसे प्रयत्न करत राहता.
ए पन्नास
तीनशे तीस हजार कसं बे, एक लाख रुपये पगार आहे.
हा, एक लाख रुपये असायला.
एक लाख एक लाख वीस हजार
चुप राह, जाऊ दे, ते काही भाषण देऊन काही फरक नाही पडणार आहे, चुप राह.
झाली तहकूब झाली, मग अजून काय म्हणायचं आता?
अरे पण बाकीचं तर सोल्युशन काढा लागेल ना, चुप तर आहे तू.
नाही झाली. थोडस ऍक्शन घ्या.
हं?
तुमच्या एका फक्त साईन काम होत आहे.
शंभर जण नाही. शंभर जण पाहिजे ना सभेसाठी.
तुम्ही माहिती आहे का, बहुत एकदम जबाबदार, जिम्मेदार एक
नाही राहत ना, तेच सांगत आहो ना.
आज सर आपल्या गावाला तुम्ही सर बहुत
थांब ना रे बापा, संध्याकाळची घेऊ शकता का? कसं का करायचं त्याच्यावर?
आज दिनांक तेरा एक दोन हजार
हो, ते समजलं साहेब.
नाही सर.
सायंकाळची सभा घ्या, सायंकाळची सभा घ्या. तुम्हाला शंभर नाही दोनशे लोक
थांब थांब.
सभेचा कोरम पूर्ण न झाल्याने आजची ग्रामसभा तहकूब करण्यात आली.
ओ my God.
ग्रामसभा दिनांक वीस
काय झालं सर, पुन्हा पुन्हा वाचून सांगा.
वीस तारखेला.
ते सर्व ठीक आहे, सायंकाळचा प्रोसेस करता येईल का?
रिपीट अगेन करणार नाही, समजून नाही आलं.
हो सर, समजलं नाही आम्हाला काही.
अबे हे हे पॉलिटिक्स होय.
सब सर मिली भगत आहे, मिली भगत, सब मिली भगत
अरे एवढा चालला करून नको जाऊ.
तू काय तिथं हे कर यार. आम्हाला
अबे जे काम करत आहे ते नाही होत आहे ना.
तर मग त्याचा ऍक्शन घ्यायला लाव ना.
आता थांब ना, तर चुप राही ना मग त्याच्यासाठी.
घे पुढचं पुढचं.
साहेब.
सर.
हो बाबू साहेब.
बाबूसाहेब.
ओ बाबूसाहेब.
सायंकाळची सभा घेता येईल का? कसं करायचं, त्याचं कसं का नियोजन आहे ते सांगा.
हा, आता बरोबर बोल.
सायंकाळच्या सभेसाठी काही अर्ज करायला लागेल का? कसं काय करायला लागेल ते सांगा.
हा, तर तुम्ही कसं का आपल्या मतानं मग सा- साडेदहाचा टाइम सांगितला?
कसं का करणार?
ते बाय असंच आहे काही, ते मजाक मध्ये घेतात, सिरियस मॅटर मजा घेत नाही. मामा बोलायला पाहिजे.
नाही नाही होणार, पण बाबूसाहेबांना सांगा का सायंकाळची सभा घेत जा म्हणजे.
पत्र तुम्हाला दिलेलं होतं, तिथे नमूद आहे की चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीतून ते तुम्ही अदा करा म्हणून. त्या पत्रावर तुम्ही ते जमा केलं, त्याच्यावर तुम्ही वाचलंही नाही ते पत्र. ते
मॅडम, चौदा पंधरा वित्त मधून देता येत नाही, नियोजनच नाही करायच्या. तुम्ही अजून व्हिडिओ जा, व्हिडिओ जाऊन विचारू शकता तुम्ही.
तुम्ही लिहून द्या.
नियोजन आहे पंधरा शासनानं तसं नियोजन करायला पाहिजे, दुरुस्ती करायला सांगायला पाहिजे ग्रामपंचायतले.
तुम्ही लिहून द्या तसं. तुम्ही तसं पत्र लिहून द्या. तसं तुम्ही- तुमचं काय मत आहे?
ग्रामपंचायतले जोपर्यंत नियोजन करायला दुरुस्ती करायला सांगत नाही तोपर्यंत दुरुस्ती होत नाही.
त्या- त्या पैशाबद्दल- आम्हाला तोंडी नाही पाहिजे आम्हाला
आराखड्यात. एकदा आराखडा तयार झाल्यानंतर दुरुस्ती होत नाही.
पाहिजे.
लेखी द्या सर, लेखी लेखी द्या.
अरे रिटर्न में दो ना यार, रिटर्न में दो.
लेखी द्या ना सर.
तुम्ही माहिती करा ना यांना.
आता का लहान राहिले का पोरं? सगळे अपडेट झाले.
त्याचे दोन वर्ष.
आपल्याला द्या- द्यायचं सगळ्यांना नऊ लोक आहेत तर नऊ लोकांना प्रत्येक महिना मग तो त्याच्यात तुमचाही खर्च आला पाहिजे, ग्रामपंचायत चालली पाहिजे ना, प्रत्येक महिन्याला त्याला देत राहा. आता त्यांचं म्हणणं कसं आहे का एका वेळी तुम्ही तर देऊ शकाल का? पावणे तीन लाख रुपये होते ते सगळ्याचे, एका जणाचे एक हजार प्रमाणे चोवीस हजार एका जणाचे.
हा बरोबर आहे.
थांब थांब तू बोलू.
तीनदा द्या, टप्प्याटप्प्यानं द्या.
तर मागच्या वेळी असंच म्हणलं होतं ना, पाचशे रुपये किंवा हजार रुपये काय तर ठरवा तुम्ही.
आता सपोर्ट देणं गरजेचं आहे.
ठरवलं होतं ना,
आता कसं का करणार आहे त्याचं ते नियोजन सांगा.
सर सर पहिला कोरम कोरमचा विषय.
हा थांबा, हा थांबा, अरे हो थांबा. मी माहिती का मला डिस्टर्ब नको करू. हा भाऊ काय इथं चालू आहे? असं चालू आहे. तेव्हा बोलताय. हा चला बे बे, हा चला. हा थांबा, सायलेन्स.
तुम्हाला करायला लागणार कशा पद्धतीने द्यायचे, कारण पैशाचा हिशोब तुमच्याकडे राहते, आमच्याकडे राहते काय?
अबे सायलेन्स म्हणत तुम्ही हे का ते रिझल्ट पाहिजे, तहकूब नाही पाहिजे.
टप्प्यानं द्या ना, त्याला समजून सांगा, टप्प्यानं द्या ना पैसे, टप्प्यानं द्या ना, त्याले पैसे तर द्या.
तुम्ही चौदा वित्त आयोगातून पैसे तर त्याला लिहून देऊन द्या ना, त्याला तसं लिहून द्या.
शासनानेच पाहिजे ना लिहून काय आराखड्यातच नाही ना, पाहिजे ना.
अरे पण त्याने काय प्रॉब्लेम आहे? आहे तर पण त्याला पैसे द्या, नाही तर त्याला पैसे द्या.
त्याले एका डावले नका देऊ, चोवीस हजार का प- पन्नास हजार नका देऊ, तुम्ही टप्प्याने त्याले स- समजून सांगा आणि टप्प्याने द्या.
थांबतो मग सांगतो मी. अरे हे काम नाही केले का कोरोनाच्या ते अंगणवाडी सेविका किंवा
आहे आहे
पेंडिंगच आहे का ते?
हा तर ते पैसे नाही भेटले.
अबे आतापर्यंत कवा अरे पागल, आतापर्यंत भेटले पाहिजे ना.
हा कोरोनामध्ये
अच्छा, तेच त्याच्यासाठीच भेटत नाही का यांचे?
नाही म्हणा,
मागं ठराव झाला म्हणते ना,
अरे बोललो चर्चा नाही.
बाबूराव तो फोन द्या ना, एक रिटर्न मध्ये देऊन द्या ना हो.
आमसभेमध्ये घेऊन घे आणि
ते कोण सरपंच होय?
बरोबर आहे, द्या देऊ ना
अधिकार गाठवता येते का?
प्रत्येक ग्रामसभा तहकूब करता तुम्ही. हा सर मनमानी कारभार आहे. इथं ग्रामपंचायत स्वच्छता नाही आहे. इथं बघा हे समोर, हा जिथं तुम्ही मिटिंग घेता तिथं स्वच्छता नाही आहे.
अरे
तर मग हे पूर्ण भ्रष्टाचारी कारभार असं चालणार नाही.
तहकूब करने का कारण क्या है, उसको कारण तो बताओ. ओ मिस्टर मिस्टर जॉनसन.
अशा प्रकारे आमची ग्रामसभा तहकूब झालेली आहे.
लोक लिहायला पाहिजे.
कोणीही.